तर मित्रांनो आपण आता सगळे वाडीतले पोरं मिळून पोहायला आलोय नदीवरती इंडवटीमध्ये. तर हे बघा सर्व किती जण आले सांगतो तुम्हाला. इकडे पिंटे आहे, इकडे प्रदीप दादा आहे, माई आहे, संकू आहे, रवी दादा आहे, तिकडे तुषार आहे, संध्या आहे, रुपे आहे, सचिन दादा आहे, बबले आहे, हर्ष आहे, विनय आहे, केतन आहे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पंधरा पंधरा जण आले. अजून साहिल आणखीन चिराग वगैरे येतात मागून. तर खूप धमाल मस्ती येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर चला आपण पण आता जाऊया आतमध्ये आंघोळ करायला. बस रुपयाला मुळा भेटलाय, दाखव छोटावाला. हा बघा आहे काय अजून एक भेटला काय आहे काय?
ते लोक आले काय
बबल्या चल पेऊन दाखव.
अरे आधी पहिली पहिली स्टेप आहे.
हा बबल्या पोहायला शिकतोय आपला.
बाबल्या पडली नाही पाहिजे.
हा बबल्या पडली नाही पाहिजे बॉटल, बॉटल पडले की तू बाद,
हा बाप,
दंड बसवण्यात येईल त्याच्यावर.
बघू घोट. एक विस्कीचा घोट. हे बघ पेजीचा दगड आहे मस्त.
आमचा दादा बघा तिकडे गेलाय, दाखव म्हणतोय, खोल पाण्यात गेलाय. मासा आमचा उलटा पेवतो, पाय वरती आणि डोकं खाली. दा पोहून दाखव चल.
हे आपण डॉल्फिन
पोहतोय दादा, येतो तुला पोहायला? अरे हो दादा पोहतो रे, आम्हाला पण शिकव.
हे पाण्याची पातळी वाढेल.
हो दादा आम्हाला पण दाखव कसं पोहतोस ते.
नाही काय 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 नाही देव पण नाही. असं मित्र माझ्या पण आम्ही पोहतोय. बबलूच्या वजन जास्त आहे तुम्हाला कोणाला पोहता येत नाही? कसे रे तुम्ही?
कसे म्हणजे आपल्याकडे नदी नको पोहायला
ए
शिकायला.
आपल्या मावी
बबल्या नाही जमणार नाही तुला.
ते क्या हुआ? थांब जरा, दम लागला. तर रेस लावा. संध्या मामाकडे जाऊन पोहायला लागलाय.
आम्ही काय चल दोघांमध्ये शर्यत लावा तू आणि संध्या, बघूया कोण पेऊ जातो.
पहिला येतो. आम्ही तलीवर पोहायचं.
ए संध्या चल तुझ्या तरी दादा शर्यत लाव.
चल आपल्या
इकडून तिकडे जावा चला.
कुठे म्हणतो मस्त आहे रे.
हो हा इकडून तिकडं चला.
इकडून तिकडे जाऊया. हा मी दम लागतो मला. पाय एकदम ऑब्विसली चालतंय.
त्याला हे ये लाव.
मागवले ना आम्ही एक अरे असा रे
त्याच्यात नाव घे.
हा हा.
वायरिंगचं काम करत होता.
ए संध्याने दादा शर्यत लावतोय.
हे उंच नाही यार.
संध्या कुठं आहे?
हा.
आमचं काय? संध्या कुठं आहे?
ए तिकडून त्या काठाला जायचा, परत पाठी यायचा.
आता वेगळी मोठा शॉट झाला.
हा चला
माझ्याकडनं हा बघ पटत.
ए चल.
हा हा हे दाखव.
सुरुवात, चल.
कमान प्रदीप दा, हरला नाही पाहिजे.
प्रदीप दादा पुढे आहे. हा प्रदीप दादा पुढे आहे.
कमान कमान कमान. कालने गेलाय, कालने गेलाय रे, कालने गेलाय,
दगड घाल, दगड दगड घाल, खाल्लं जाता.
डॉल्फिन बी चाललाय, काढलं जात. ओके प्रदीप दा, तू चिट्टी केला, तू काढले
कोण जिंकला?
ए विनय, तिथं खोल आहे ना केतन राहुल?
गेला. खाल्लं गेला.
होय इथपर्यंत पाणी आहे, इथपर्यंत आहे.
होय, आपला
बाकी काय नाही, म्हणजे तेवढाच गोल आहे ना, एवढाच आहे ना.
कोण संध्या गेला ना पहिला?
हा असं असा पटापट हात मारायचा, पाय मारत राहा हळूहळू.
इकडं उंच आहे, इकडं नाही काय.
हा असं हळूहळू पाय मार.
पाय पडतोय थांब, याला पाणी मारू.
वेगळा वाटतंय काहीतरी.
येतंय पण टच नाही होत.
हा हे बघ, पाय हळूहळू मारले आणि हे पाय हळूहळू. ए, घ्या कोण बघूया कोण कॅच घेत आहे.
जो लात मारतो अंडा मारतो.
ए कॅच कॅच टाक इकडे टाक जरा बघूया.
हा पिंट्या आहे आमचा काय.
ओम साई जय साई.
कोपऱ्यात गेलो,
हे रुपया इथं थांब.
तीन एक लावा, तीन एक.
पाण्यात गेलो.
तीन एक आहे. मग कोण येत आहे?
आता हा हा रुपये.
कोण येत आहे वरती? अरे माझा वजन कमी झाला.
ए थांब थांब, पाय टेकलाय का दगडावर बघतो ना.
अरे रांड द्यायला कशा पकडतो?
हा
बबल्या बबल्या,
कोण
चौथरा.
अरे थराचा माणूस वरती जातोय.
मला दोन किलो दुधा आहेत त्याची.
हा ते ये
ए तुम्हाला पोहायचं ना बघ.
होय होय दादा शिकवतोय रे.
अरे दादा
हे
आलो आलो थांब, आधीच दाखव आम्हाला कसं शिक.
मला शिकवाय मारू देते. अरे दादा मला शिकवा.
दादा दाखव कसं काय करायचं ते. आम्ही मैचो मोबाईल वर मारला असता दादा. कुठे टाकला?
अरे तिकडे सांग पहिल्यांदा कसं, पहिल्यांदा पाय हलवायचे.
मला कसा मारला मेलो रे.
बॉटल खाली वाटते घ्या.
आई धडा काय लागला रे? तोंडात लागले तुझ्या.
पाय हलवायचं
इकडे नको,
कसा पोहायचा?
अरे दोन बॉटल घ्या ना खाली. कसा दाखव.
लाव ना रे दोन पाय मार हात.
होईल असं ठेवायला जरा. हे बघ एका बाटली एका हात मारतो मी, फक्त एकच हात मारतो.
हो हा
हे बघ तरी पण तणगायला.
हे पाठी घ्यायचा.
हे पाठी काय
हा आणि पाय पाय आपण नॉर्मल असं
आणि पाय कसे?
दोन्ही पाय असं मारते.
एक दोन आपण काय चालतोय बघ. हा
हे आई धडा आलो रे.
ओके आता गेलो मी, आता पावलो
हे आलो आलो.
कसा कसा कसं कसं
मार राहा माझा उठ असा
दादा आपल्याला शिकवतोय पोवायला कसं पोवायचं ते.
पिंडे. आता बघ तुझ्या इथपर्यंत तरी जाईन. ओके यो हा बघा
एकशे बाय बघ.
हा हा
एवढे दादा काहीतरी शिकवतोय आपल्याला.
ए इकडे इकडे या, एकत्र या सर्वांनी. पिंट्या इकडे या.
छान छान छान.
ए उठा, थांबा थांबा.
ना आलो रे.
लय लांब ना कोंडियात ना आलेच पेवत तू, कोंडियात ना आलं असशील.
ए इकडे
या या आतमध्ये कोण बघूया राहता जास्त वेळ.
नाही एवढा थांब जरा श्वास घे.
राव गोल राव चला. हा या रे.
ए ए कोण जास्त वेळ खाली राहतं बघायचा.
व्हिडिओ बनवतोय. का का येतोय तो.
हा ये चल.
जास्त वेळ खाली राहायचं. आता अंगल मी बाता बोता होते
हा किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. चिराग ये.
ए ये आता बरं आहे.
अरे ब्लॉक काढतोय.
ए बोल.
उचलून फेका पाठीमागे, नाही तर पुढे कुठे. इकडे इकडे बघा.
ए खड्डा तिकडे.
<laughs>
ए कुठं नक्की बघायचं? एक दोन तीन.
मला असे लांब फेक.
वरती गेल्यावर हे कर.
काय फोटो काढला मी, व्हिडिओ पण काढले.
अरे हा
बाबू बाबू इकडे इकडे
नाही
नाही
उभा आहे मी.
तू उभा राहा. एवढा उभा आहे बघ.
दगडी आहे सगळी
मी म्हटलं मग इकडे जाऊ नको, त्या बाजूला जाऊ नको, त्या बाजूला इथे चालेल.
इकडे एवढ्या
माझ्या हातात मोबाईल आहे, मला धक्का मारू नका रे.
येतो ना बिंदास नक्की नको इथे तिकडे नको जाऊ.
नक्की तुझा तू सांभाळ. अरे पण वरच नको राहून दे. ह्या साईडलाच पोहा. एवढा एवढा पाणी
आवाज कमी आहे.
पाण्याने. ए ते तिकडे खोल कमी आहे वाटतं ना, जास्त तिकडे साईडला कमी आहे मला.
हा
एवढा रे रांडे सकाळच्या रेसिंग लावूया ना आता. खतरनाक पोहतो मी.
खास मुंबईवरनं मागवलेला पोहायला.
मुंबईची मच्छी सर्वांना डुबवणे आहे. एवढे मुंबईचा सारखा आहे.
लागला
नाही नकावर नका बस.
विन्या ए विन्या, असं साधन कोणाच वाचवाय गेलं ना आता म्हणून काय करू, राव की जाव.
इकडं तिकडे हा अशी दगडीवर डायरेक्ट
इथे कमी आहे रे.
ओ my God, हे काय होतं?
हा दगडी नाही हा
नदीमध्ये असं आहे, असं असं. मग अरे ही वरती राहत नाही रे, खाली असं मान वर कर.
इथे बरोबर आहे. खाली नाही वरती राहील खाली एवढी.
जवळजवळ तिकडे पण असं वर, असं अनवटी असं वर घ्यायचं पूर्ण ताण लावायचं. फक्त असं असं राहिलं पाणी लय कमी आहे रे.
अरे हा
आपलं बघ.
आम्ही आम्हाला कोण येत नाही पोहता.
हा वाचव मला.
आई सोबत आहे आमचा.
जायला. हा
हे काय
बरोबर बरोबर आहे.
हा शिरा कुठं? हा शिरा शिरा होय काय?
गेल्या व्हिडिओ पूर्ण काढतात.
मागणं पण चालते.
अरे ये चेहरा कसा दिसणार तुझी बघतो मी. आई घरून विमा मारा सचिन इथं काय राहू तू जातो माझ्याकडे.
कोणी सचिन
बाटी माग मार उलटी.
ये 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 चढ गाड्या वरती पाहिजे.
हा
डबल वर यायचं म्हणजे
ये
मी अपघात
हे कोंडी पकड हात. शाबास, येणार येणार. ओके
ऐक ना काय
ओके ओके. येतो येतो आरामात.
अरे पण हात गेला नाही घ्यायचे.
पाय पाय विचारायला होतं. हात पटापट तंबाखू नाही, पाय हात एकदम हळूहळू मार.
जास्त थोडा येत
पाय नाही मारतायत ना.
जास्त थोडा येत.
खायला माझा माती
हात हळूहळू मार आणि पाय जवळ वाटत ना पाय मारा वाटतं हालत नाही तो पाय मारायचे.
एखाद्या स्टॉप झाला असं वाटतंय ना तर हात तरी मारायचं नाही तर पाय मारायचं.
अरे पण वाटतं क्रॉस करत जाता असं असं वाटतं.
नाही तर तू जसं मारत तू बरोबर मारतोय.
मी उलटा फिरतो.
मी बा एकदा हात मारतो जरा.
अरे
दगड एक
तिघं पण मार तू पण
नाही इथं आता जास्त पाणी झालंय.
जा तिघं पण.
पाणी इकडे कमी आहे, इकडे खोल आहे. जास्त नाही आलंय, पाणी आहे तेवढंच आहे.
लांब लांब बोल, लांब लांब बोल. पाय वरती कर. हे बघ आपण बघ काय पाय बघ.
हा हे बघ, त्या साईडला फक्त जा.
हे दादा जाताना
श्वास घेऊन एखादा मोठा.
हा पण गेला की नाही जाताना असंच जाऊया ना. दमला असे करायचे, नाही तर मग दमलो एकदम मग असे मारायचे. ही इच्छा बसा काय काय लोक बघ.
मला असंच जमतंय आता, असं
हा आता चालेल पण पण असं लवकर जमा होतं, लवकर जमा होतं.
असं जरा बरं पडतं. हा हा मेहनत जास्त लागते ना, पण ह्याला बॅलन्सची गरज आहे.
हा याला ह्याला कर. आता मी मग कानावर नाही आलो, कानावर सायलेंट झालो.
ह्याला बॅलन्सची गरज आहे. पाय आणि हात दोन्ही एकदम मारायचे का?
पाय नाही मारायचे झाली हात.
नाही ना सांगतो.
हा दोन्ही मारायचे, म्हणजे एक एक तरी मारायचे.
बाहेर आलो
हो जाऊ आपण.
पाणी भरपूर प्यालो ना.
हे बघ विनय, इथं उंच आहे बघ, इथं उंच आहे. माझे पाय टेकत नाही बघ. मी जातो आता खाली.